नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा, एक कधीही न पूर्ण होणारी अपेक्षा. तारुण्याच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल ठेवलेली अपेक्षा काही दिवसांपूर्वीच आपल्या मामाच्या घरी आली होती. पण तिचा स्वभाव जरा शांत आणि गप्प गप्प होता. तिच्या चाळीतील काही मुलींशी थोडी मैत्री होती. प्रज्योत सडपातळ बांधा, सावळा वर्ण, त्याच्या मन मोकळ्या स्वभावामुळे तो सर्वांना आवडत असे. त्याचा हा स्वभाव हे त्याचे अस्तित्व टिकवून ठेवण्याचे एक उदाहरणच होते. तो ज्या ठिकाणी जात असे तेथे त्याच्या या स्वभावाने तो निघून गेल्यावर आठवणी तयार होत असत. मित्रांमध्ये तो कधी नसला तर त्याचे मित्र त्याच्यासाठी कावरेबावरे होत असत, जसे की तो त्यांच्या मैत्रीचा जीवच होता. तो चाळीतल्या मित्रांसोबत दररोज चाळीच्या बाहेर चर्चा मस्करी करत उभा राहत असे. आजही या सर्व मित्रमंडळींची अशीच चर्चा मस्करी रंगात आली होती. हिवाळ्यातील थंडीची सकाळ सरली होती. थंडीच्या दिवसात कोमल सूर्य प्रकाश अंगावर झेलून घेणे म्हणजे एक आनंदमय सुखच आहे. हे सुख घेत असताना प्रज्योतची नजर क्षणभर एका दृश्यावर स्तब्ध उभी राहिली. अपेक्षा आपले धुतलेले केस पुसत बाहेरच्या अंगणात उभी होती. तिच्याकडे तो पाहतच होता. त्याचे मित्र त्याच्याकडे पाहत होते. तेवढ्यात सुधीरने त्याला त्याच्या स्वप्नसुंदर दुनियेतून बाहेर खेचून आणावे तसे त्याने त्याला जोरात हलवले. त्याचे मित्र त्याला चिडवू लागले. कामाला जाण्यास वेळ होईल म्हणून त्याने तिथून पळ काढला. तो स्टेशनला येऊन लोकलची वाट पाहत उभा होता. त्याच्या डोळ्यासमोर सकाळी घडलेले दृश्य त्याला आठवून आठवून स्वस्थ बसू देत नव्हतं. रेशमी काळ्या केसांमधला तो अपेक्षाचा सुंदर चेहरा त्याचा पाठलाग करत होता. तो ठरलेल्या लोकलमध्ये चढला. पूर्ण प्रवास तो अपेक्षाचाच विचार करत होता. नंतर त्याने स्वतःला सावरले. त्याला वाटलं हे नुसतं आकर्षण असेल म्हणून त्याने दुर्लक्ष केले. अपेक्षाच्या विचारात दिवस कधी मावळला हेही त्याला कळलं नाही. तो घरी आला व दररोजप्रमाणे मित्रांसोबत चाळीबाहेर चर्चा मस्करी करत उभा राहिला. पण आज तो जरा गप्प आणि मनाने कुठेतरी हरवलेला होता. त्याच्या मित्रांना आश्चर्य वाटत होते की दररोज आपल्यासोबत मस्करी करणारा प्रज्योत आज शांत का? म्हणून त्याला सकाळच्या घटनेबद्दल चिडवत त्याच्या हृदयाच्या काही तारा छेडण्याचा प्रयत्न केला आणि काही तारा तर अपेक्षाच्या नजरेने तोडल्या होत्या. त्या दिवसापासून प्रज्योत अपेक्षाच्या प्रेमात न थांबणाऱ्या पाण्याप्रमाणे वाहू लागला. त्याला समजवण्यासाठी कोणीही तयार नव्हते आणि तोही ऐकून घेण्यास तयार नव्हता. तो दररोज चाळीच्या बाहेर उभा राहून अपेक्षाला पाहत असे. तो दिवसेंदिवस अपेक्षाच्या प्रेमात बेचैन होत होता.
कधी तिला पाहण्यासाठी कामातून लवकर घरी येई तर कधी कामाला न जाण्याचे वेगवेगळे बहाणे बनवू लागला. त्याच्या या वागण्याकडे पाहून सुधीरने त्याची बेचैनी दूर करण्यासाठी चाळीतील त्याची मैत्रीण वृषालीला प्रज्योतच्या प्रेमाबद्दल सांगितलं. तसेच प्रज्योत आणि वृषाली हे दोघेही चांगले मित्र होते. वृषालीलाही प्रज्योतच्या वागण्यात काही दिवसात झालेला बदल जाणवला होता, पण तिला आज सुधीरकडून कळले होते. वृषालीचीही अपेक्षासोबत चांगली मैत्री झाली होती, म्हणून सुधीरने वृषालीला प्रज्योत आणि अपेक्षाला एकांतात भेटण्यास सांगितलं. वृषाली विचारात पडली की एका बाजूला तिच्या चाळीतील मित्र तर दुसरीकडे नुकतीच काही दिवसांपूर्वी अपेक्षासोबत झालेली मैत्री. या विचारात वृषालीला निर्णय घेण्यास कठीण जात होते, कारण तिला प्रज्योतची काळजी वाटत होती आणि अपेक्षाचा स्वभाव ठाऊक होता की ती भेटायला तयार होणार नाही आणि तिच्या मनात जर प्रज्योतबद्दल प्रेम नसेल तर आणि तिने तिच्या मामाला सांगितले तर प्रज्योत, वृषाली, अपेक्षा यांच्या घरच्या संबंधांमध्ये तडा निर्माण होण्याची शक्यता होती. म्हणून वृषालीने अपेक्षाला फक्त एवढंच सांगितलं की एक मुलगा तुझ्यावर प्रेम करतो, त्याला तुला भेटायचं आहे. तिने रागात विचारलं, कोण आहे तो आणि मी भेटणार नाही? तिचे हे शब्द ऐकून वृषालीने हे जाणलं की तिच्या मनात प्रेमाबद्दल राग आहे, म्हणून वृषालीने हा विषय तिथेच थांबवला. अपेक्षाला प्रज्योतबद्दल काही माहीत नव्हतं. दररोज चाळीच्या बाहेर उभा राहून तिच्याकडे पाहत राहणाऱ्या त्या मुलाचं नावही तिला ठाऊक नव्हतं. दिवस आपल्या नेहमीप्रमाणे रोज पुढे पाऊल टाकत होते आणि प्रज्योत अपेक्षाच्या प्रेमात गुंतत होता. त्याचं अबोल प्रेम व्यक्त होण्यासाठी मार्ग शोधत होतं. दररोजप्रमाणे प्रज्योत आजही चाळीच्या बाहेर उभा राहून अपेक्षाकडे एकटक पाहतच होता. अपेक्षाला हे दररोजचं आहे हे तिला कळून चुकलं होतं. तिने आज निश्चय केला होता की आज त्याच्या समोरून जाऊन उभं राहायचं आणि म्हणायचं की मला मनसोक्त पाहून घे. आणि तिने त्याच्याकडे वाटचाल सुरू केली. तेवढ्यात त्याच्या मित्राने त्याला जोराची हाक मारली, प्रज्योत. तेवढ्यात प्रज्योतने अपेक्षाच्या स्वप्नातून गडबडत त्या आवाजाकडे पाहिलं आणि तो त्यांच्याकडे जाण्यास वळला. प्रज्योतने वळून पाहिलं. अपेक्षाची पावलं त्याच्याकडे येण्याची थांबली होती, पण अपेक्षाला आज त्या मुलाचं नाव कळलं होतं. काही दिवसांनी अपेक्षालाही कळलं की वृषालीने तिला ज्या मुलाबद्दल सांगितलं होतं तो मुलगा प्रज्योतच आहे. पाहुणी म्हणून आलेली अपेक्षा दोन दिवसांनी तिच्या घरी जाणार होती. चाळीची संस्कृती ही अशी असते की एकाच्या घरातील घडणाऱ्या घडामोडी आजच्या सॅटेलाईट प्रक्षेपणापेक्षाही जलद बातमी देतात. त्यामुळे हे प्रज्योतला कळलं होतं की प्रज्योतने वृषालीला सांगितलं की एकदा तरी अपेक्षाला भेटण्यासाठी ये म्हणून. वृषालीने अपेक्षाला ही हकीकत सांगितली.
अपेक्षा हे सर्व ऐकत होती. प्रेम क्षणभर तिच्या मनाला स्पर्श करून गेलं, पण ती अजूनही शांत होती. दिवस मावळल्यानंतर आजची रात्र या दोन हृदयांची परीक्षेची रात्र होती. अपेक्षा ही प्रज्योतबद्दल विचार करत होती, पण तिने हे ग्राह्य धरलं होतं की प्रेम जे मृगजळ आहे ते फक्त दुःख आणि आठवणीशिवाय काही देत नाही आणि जर तिने होकार दिला तर मामाच्या आणि आईच्या नात्यात दुरावा निर्माण होईल. इकडे प्रज्योत अपेक्षाच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत सकाळ होईपर्यंत अपेक्षाच्या स्वप्नात रंगला होता. आजचा दिवस प्रज्योत आणि अपेक्षासाठी जीवनाच्या निर्णयाचा दिवस ठरणार होता. प्रज्योत आज अपेक्षासमोर आपल्या प्रेमाचा वर्षाव करणार होता. आज त्याने अपेक्षासाठी गिफ्ट फुले घेतली आणि तो संध्याकाळची वाट पाहू लागला. संध्याकाळ सुरू होत होती. सूर्याने पश्चिमेला वाटचाल सुरू केली. प्रज्योत चाळीच्या समोर असलेल्या फुलझाडांच्या कुशीत अपेक्षाची वाट पाहत होता. सूर्याने प्रज्योतला शुभ संध्याकाळ म्हणून तो निघून गेला आणि चंद्र नुकताच उगवला. प्रज्योत अपेक्षाची वाट पाहत होता, पण अपेक्षा त्याच्या या अपेक्षाभंगाचं कारण बनली. ती आली नाही. प्रज्योतने त्या फुलझाडांच्या कुशीतून सर्वत्र पसरलेल्या काळोख्या आकाशाकडे पाहिलं. ते आकाश चांदण्याने भरले होते. त्याला त्या भरलेल्या आकाशात फक्त अपेक्षाचं सुंदर रूपच दिसत होतं, पण त्याचा चंद्र अजूनही उगवला नव्हता. त्याच्या मनात उठणाऱ्या वादळांना तो गोठवू लागला. त्याच्या आणि सुखदुःखाच्या ओढाताडीत प्रज्योतच्या पदरी फक्त दुःखच ओढून आलं. इकडे अपेक्षा प्रज्योतला न भेटता निघून गेली होती. आयुष्यात जी स्वप्न त्याने त्याच्या पहिल्या प्रेमासाठी पाहिली होती ती सर्व त्याने अपेक्षाच्या प्रेमात त्याग केली. त्याचं दुःख तो विसरू शकत नव्हता व बोलूही शकत नव्हता. त्याने अपेक्षासाठी घेतलेलं गिफ्ट आणि फुलं अपेक्षाच्या प्रेमाची आठवण राहावी म्हणून तसंच ठेवलं. त्या दिवसानंतर त्याने आयुष्यात कधीही प्रेमाची पायरी चढायची नाही हा निश्चय केला. आयुष्यात जेवढे दुःख मिळतील तेवढे सुख समजून पीत गेला. अपेक्षाकडून त्याने कधीही प्रेमाची अपेक्षा केली नाही आणि त्याची अपेक्षा ही एक कधीही न पूर्ण होणारी अपेक्षा म्हणूनच राहिली. आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.